अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वार जागीच ठार. विसरवाडी नंदुरबार रस्त्यावरील विसरवाडीपासून 1 किलोमीटर अंतरावर असलेल्या बोदवड गावाच्या वळणावर मागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने दुचाकीस्वारास धडक दिल्याने जागीच ठार झाल्याची दुर्दैवी घटना घडली. याबाबत वृत्त असे: भरडू, तालुका नवापूर येथील दिनकर हेमू वसावे हे विसरवाडीहून आपली दुचाकी क्रमांक MH 39 AM 9162वर भरडू येथे घरी जात असताना मागून भरधाव वेगाने येणाऱ्या अज्ञात वाहनाने त्यांना जोरदार धडक दिल्याने त्यांच्या डोक्यावर जबर मार लागल्याने जागीच ठार झाले. ही दुर्दैवी वार्ता भरडू गावात पसरताच गावकरी सुन्न झाले, तर नातेवाईकांनी आक्रोश करत हंबरडा फोडला. दिनकर वसावे अत्यंत मनमिळाऊ स्वभावाचे असल्याने भरडू गावात शोकाकुल वातावरण पसरले. घटनास्थळी विसरवाडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, पोलीस चालक कौतिक कोकणी तसेच कर्मचाऱ्यांनी भेट दिली आणि या रस्त्यावर काही काळ वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलिसांनी वाहतूक सुरळीत केली. विसरवाडी ते नंदुरबार रस्त्यावर ठिकठिकाणी मोठमोठे खड्डे आहेत, तरी मोठे वाहन चालक वाहन धीमी गतीने न नेता भरधाव वेगाने नेत असल्याने या रस्त्यावर अपघाताच्या मालिकेत दिवसेंदिवस वाढ होत आहे. LOKSHAHI HAKK NEWS चॅनेलसाठी जयेश वाणी, विसरवाडी.